बघा कसं आभाळ आलेलं आहे. बोला सर्वांनी, कमेंट करा, लाईक करा. पहा मित्रांनो, पाऊस कसा चालू आहे आमच्याकडे. येशा तुला जायचं काय
कुठं?
तिकडं? जायचं का? जाय मग.
हा, कुठं आहे?
जायचं का तिकडं? जायचं का तुला?
नाही ना.
बघा मित्रांनो, या लाईव्हला शेतकऱ्याच्या पहा कसं आभाळ आलेलं आहे, खूप आभाळ आलेलं आहे. नमस्कार भाऊ, नमस्कार. लाईक केलं, धन्यवाद धन्यवाद. पहा कसा पाऊस पडला भाऊ आमच्याकडे, चालू आहे सध्या. आभाळ कसं आहे पुढच्या कॅमेऱ्याने दाखवणं चाललंय.
हम्म.
हो. बरा आहे का पाऊस भाऊ? वरती पाच जण आहे, लाईक एक केलेली आहे. शेतकऱ्याला करा, शेतकऱ्या चॅनलला सपोर्ट करा.
ते म्हणतात आमच्याकडे नाही.
तुमच्याकडे नाही, घेऊन जा, घेऊन जा भाऊ. द्या पाठवून. बर, देतो पाठवून तुम्हाला, देतो देतो भाऊ, पाठवून देतो. बोला शेतकऱ्या, शेतकरी राजाला बोला. वरती पाच जण आहे, लाईक एकच आलेली आहे. देतो पाठवून भाऊ तुमच्याकडे पाऊस, ताण नका घेऊ.
बाहेर जरा.
तिकडे रे अंगावर पाऊस पडन ना. कसा आहे, कसा आभाळ आलेला आहे बघा. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. वरती पाच जण आहे, नवीन असेल तर.
बोला.
एका जणानं काय पाठवलं, आमच्याकडे नाही. एका जणानं पाठवलं, जोरात पाऊस. तुमच्या इकडे पाऊस कमी असतो पण आपला आमकडे आपण पाऊस.
बोला भाऊ. नाव काय आहे?
नाही, ते I D जरा.
हा, नाव काय?
राजा ला.
बोला.
शेतकरी राजा.
शेतकरी राजा चॅनल आहे आपलं, सपोर्ट करा. वरती दहा जण आहे. काय बोलता शेतकरी?
शेतकरी मेला रे.
आह, शेतकरी तर येत. वरती दोन लाईक आलेले आहे. बोला.
मुसळधार होणार आता.
वरती दहा जण आहे. आमचे बैल आले को. बोला भाऊ, काय चाललं तुमच्याकडं?
त्यांना शेतकऱ्याची बैल पहा, ते पहा.
हो.
हे दाखव.
हे बघा शेत धर एक एक धर एक धर एक. शेतकऱ्याचे बैल बघा कसे. शेतकऱ्याचे बैल आलेले मित्रांनो, हे पहा. राम राम दादा, धन्यवाद भाऊ. जय गजानन माऊली, धन्यवाद भाऊ. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असेल तर. कमेंट कमेंट वाच, कमेंट कमेंट. बोला. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंट पाहिजे.
मी तुमच्या सकाळीच बोललेलो तो नाही, जरा स्वच्छ ना काय बोलायला असं तर झालेल्या मध्ये बोलायचं नाही फार असतो व दहा पण जानी झाले.
बर भाऊ, धन्यवाद भाऊ. बोला. वरती सतरा जण आहे.
दोघांनी लाईक गेले.
हम्म दोन लाईक आलेले आहे ना. कसा पाऊस पा.
इकडे दाखवा त्यांना इकडे.
इकडे पाऊस नाहीये पा या भागामध्ये. वरती चौदा जण आहे. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. कारण खूप आभाळ आलेलं आहे.
भाऊ असं बो टाकू नका, कमेंट करू नका अशी अशी कमेंट काही करू नका.
तू ताट बाबा तो ताट गेलं कुठून
हे काय दिलं?
आपलं ताट बापू असं रे
बोला,
बाकीचे बारदान ते आणलं फळाचं
हे काय हे काय फळांचे
लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
तेल
हे काय तेल,
ते वाटा बा म्हणतो बा म्हणतो ना
हे काय दुधाला वाटी
बाबा ते म्हणतो ते एकदा केलं तेव्हा
तेव्हा केलं.
तेव्हा
बोला, वरती तेरा जण आहे,
आपलं गाडी तर प्रॉब्लेम घे नाही आणि मग ते तिथं माहिती का मग कसं गाडी शिकत घेतो बापू जमत नाही जमत म्हणजे त्याला तेव्हा
लाईक करा. भाऊ अशी कमेंट म्हणजे लाईव्ह मध्ये करायला जमत नाही भाऊ.
तेव्हा गाडी ये ना पडू आपण दोघं मरू.
सतरा जण असे म्हणायला जमत नसते. हे आपलं याचं असतं मित्रांनो, सोशल मीडिया आहे हो, सोशल मीडियावर असं बोलायला जमत नसतं.
ते जमते बोलायचं पहिले झोपायला दाताला
लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कसा पाऊस चालू आहे मित्रांनो, आभाळ खूप आलेला आहे, वाहून पाऊस व्हायचा दिसतोय.
हा.
जाऊ द्या आता, इथली झाली कमेंट, आता डबल असं बोलू नका फक्त भाऊ बरं का. लाईव्ह मध्ये असं बोलायला जमत नसतं. वरती बारा जण आहे. हो पुढं बा, असं तुम्हाला तुमचं दाखवतो. हा पुढं वा पुढं असे मला बोला दोन चार शब्द त्याच्यात काही असे तिथे पावसात जाऊन बोला ना, भेटू द्या ना तुम्ही.
नाही पाणी भिजायला लागलं. वरचं काढ, वरचं वरचं काढ लागलं.
बोला, चौदा जण आहे. आता दहा लयत लय दोन मिनिटं लाईव्ह राहणार आपली आता.
बोला बोला वरती चौ.
दादा तुम्ही सर्व डॉक्टर.
हो ना. मला अय दादा, मी छत्री नाही आणेल मी. तू जात, थांब एक मिनिट. छत्री नाही आणली मी.
आणि ते बा- गवत टाकणं लागेल ना.
हा ना, मग इथं येणार पाऊस चालू झाला.
मग गवत टाकून ठेवा ना तो गाडीत.
अरे मग प- भिजलो असतो ना मी.
मग तो आल्यावर पाऊस चालू झाला का?
हो ना.
बरं, गवत टाकतो गाडीत आणि गवत टाक. नाही म्हणलं येऊन बसला का मग इथं?
बोला. कवाश घालू काका मी?
हा, कारण पाणी झाला.
उद्या बैल सारू देतो का नाही?